नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी पंचांग करते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत करतो. सध्या अनेक माध्यमातून आपल्याला एक रुद्राक्ष याविषयी वेगवेगळ्या पद्धतीची माहिती ऐकायला मिळत असते, कानी पडते. अनेक लोक वेगवेगळ्या मुखाचे रुद्राक्ष गळ्यात असेल, कानात असेल, माळांच्या स्वरूपात असेल किंवा हातामध्ये, कानामध्ये धारण करत असतात. रुद्राक्ष धारणाचं खरंच एवढं काही फळ आहे का, किंवा शास्त्रामध्ये रुद्राक्षाविषयी नक्की काय माहिती दिली आहे, ती अतिशय विश्वासार्ह माहिती जी आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हा व्हिडिओ मार्फत आपल्यापर्यंत ही माहिती घेऊन आलेलो आहोत. रुद्राक्षाचं महात्म्य काय आहे, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या मुखाचे रुद्राक्ष घालण्याचं फळ काय आहे इत्यादी वेगवेगळी माहिती या व्हिडिओच्या मार्फत आपण जाणून घ्या आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायला विसरू नका. रुद्राक्षाचं महात्म्य काय आहे किंवा रुद्राक्ष धारण न करता जप तप केल्यास त्याची नक्की फलश्रुती काय आहे आपण आता जाणून घेऊयात. लिंग पुराणामध्ये रुद्राक्षाचं महात्म्य सांगताना वेदव्यासांनी असं सांगितलंय, विना भस्म त्रिपुंड्रेण विना रुद्राक्ष मालया पूजितोपि महादेवो नस्यात् तस्य फलप्रदः. याचा अर्थ रुद्राक्षाची माळ धारण न करता तुम्ही जपतप केलं किंवा महादेवाची उपासना जर रुद्राक्ष धारण न करता किंवा भस्माचा त्रिपुंड्र कपाळी न लावता केली तर महादेव अशा पूजेचा स्वीकार करत नाही. आता रुद्राक्ष धारण न करता कोणताही जप तप केल्यास काय होतं ते सांगतात. अरुद्राक्ष धरो भूत्वा यद्यत् कर्मच वैदिकम करोति जप होमादि तत्सर्वम निष्फलम भवेत असं स्कंद पुराणामध्ये सांगितलंय. कोणताही जप असेल, म्हणजे फक्त शंकराचाच असं नाही, कोणत्याही देवतेचा जप असेल, तप असेल, अनुष्ठान असेल, दान धर्म असेल, हे सर्व करताना जर गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण असेल तर निष्फळ त्या गोष्टी होतात असं स्कंद पुराणामध्ये वेदव्यास सांगतात. पुढे असंही सांगतात की ध्यान धारण हीनोपी रुद्राक्षम धारयेत बुधः सर्व पाप विनिर्मुक्तः स याति परमां गतिम. हे फळ सांगताना रुद्राक्ष धारण करणाऱ्याला चांगली गती प्राप्त होते, विशेषतः मृत्यूच्या वेळेला जर गळ्यामध्ये रुद्राक्ष असेल तर तो मनुष्य सद्गतीला जातो. याविषयीची सविस्तर कथा गुरुचरित्रामध्ये किंवा शिवलीलामृतामध्ये सुद्धा आलेली आहे. कुक्कुट आणि मर्कटाच्या म्हणजे माकड यांच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण केल्यामुळे ते कसे सद्गतीला गेले आणि पुढील जन्मामध्ये राजपुत्र म्हणून जन्माला आले याची स्वतंत्र कथा ही गुरुचरित्र शिवलीलामृतामध्ये आलेली आहे. असं हे रुद्राक्षाचं महात्म्य पुराणामध्ये सांगितलंय. आता रुद्राक्षाची उत्पत्ती कशी झाली हे आपण आता जाणून घेऊयात.
रुद्राक्षाची उत्पत्ती कशी झालेली आहे याविषयी सुद्धा पुराणात असं सांगतात की त्रिपुरस्य वधे काले रुद्रस्याक्ष्णोपतंस्तु ये अश्रुणो बिंदवस्ते तु रुद्राक्षा अभवन भुवी. त्रिपुरासुर वधाच्या वेळेला भगवान शंकरांच्या नेत्रामधून जे काही अश्रू किंवा जल पृथ्वीवरती पडलं त्याच्यापासून ही रुद्राक्षाची झाडं जन्माला आली. थोडक्यात हे झाड सामान्य नाहीये, हा देववृक्ष म्हणून सांगितलेला आहे. आता हे जे आहे ते एक मुखापासून चतुर्दश म्हणजे 14 मुखापर्यंत हे रुद्राक्ष अस्तित्वात आहेत. बऱ्याचदा असाही प्रश्न विचारला जातो की स्त्रियांनी रुद्राक्ष धारण केलेला चालतो की नाही, तर त्याविषयी शास्त्रकार असं सांगतात की स्त्रिया पण रुद्राक्ष धारण करू शकतात. सर्वाश्रमाणाम वर्णानाम स्त्री शूद्राणाम शिवाज्ञया धार्या सदैव रुद्राक्षा यतीनाम प्रणवेनही. याच्यामध्ये स्त्रिया सुद्धा रुद्राक्ष धारण करू शकतात असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. रुद्राक्षाचे विविध प्रकार जे आहेत ते एक मुखीपासून 14 मुखी म्हणजे चतुर्दश मुखीपर्यंत रुद्राक्ष अस्तित्वात आहेत. त्या प्रत्येक मुखाची देवता कोणती, त्याचबरोबर त्याचं फळ काय आहे आपण आता जाणून घेऊया. एकमुखीपासून 14 मुखी रुद्राक्षांचा आपण आता जाणून घेतो. त्यामध्ये पहिला जो आहे तो एकमुखी रुद्राक्ष जो आहे त्याची देवता साक्षात शंकर सांगितले. एक वक्त्र शिव साक्षात ब्रह्महत्याम व्यपोहती अवध्यत्वम प्रतिस्रोतो वन्हिस्तंभम करोतीच असं सांगितलंय. एकमुखी रुद्राक्ष जर गळ्यात असेल, खरा आणि ओरिजिनल एकमुखी याबद्दल मी बोलतोय, तो जर गळ्यात असेल तर पाण्यामध्ये बुडी मारली तरी मनुष्य डुबत नाही किंवा अग्नीमध्ये तो जर गेला तर अग्नी त्या जाळू शकत नाही, इतकं त्याचं महत्त्व सांगितलंय. त्यामुळे सध्याचा एकमुखी रुद्राक्ष ह्यामध्ये हे लक्षण कितपत घटित होतं याबद्दल आम्हाला शंका आहे. त्यामुळे एकमुखी रुद्राक्ष खरंच अस्तित्वात आहे का नाही आत्ताच्या काळामध्ये कलियुगामध्ये यामध्ये साशंकता निर्माण होते. पण एकमुखी जर खरा असेल तर मी सांगतो ते लक्षण घटित व्हायला पाहिजे, कारण हे शास्त्रामध्ये दिलंय. आता प्रत्येक मुखाचं फळ काय आहे, तर एकमुखी रुद्राक्ष जर आपण गळ्यामध्ये धारण केला तर त्याची देवता मी सांगितल्याप्रमाणे शंकर असल्यामुळे ब्रह्महत्या पापाचा तो नाश करतो असं सांगितलंय. ब्राह्मण वधाचं पाप नष्ट होतं. दोन मुखी रुद्राक्ष जो आहे त्याची देवता शिव पार्वती सांगितलेली आहे आणि तो गोवध म्हणजे गायीचा वध जर हातून घडला असेल तुमच्या कळत न कळत तर त्या पापाचं परिमार्जन तो दोन मुखी रुद्राक्ष धारणाने होतं. तीन मुखी रुद्राक्षाची देवता साक्षात अग्निनारायण असल्यामुळे अनेक विध पापांचा नाश तो नुसता धारण केल्याने होत असतं.
चारमुखी रुद्राक्षाची देवता ही ब्रह्मदेव आहे.
मनुष्य हत्येच्या पापाचा नाश होतो.
पंचमुखी रुद्राक्षाची देवता कालाग्नी सांगितले, त्यामुळे अगम्यागमन किंवा अभक्ष भक्षणासारखी जी काही पापं असतील, ही नकळत घडलेली जी काही पापं आहेत त्याचा शमन हा पंचमुखी रुद्राक्ष करत असतो. सहामुखी रुद्राक्षाची देवता हे साक्षात कार्तिक स्वामी असल्यामुळे गर्भपात जन्य जी काही पापं नकळत घडलेली असतील त्यांचं परिमार्जन सहामुखी रुद्राक्ष करतो. सातमुखी रुद्राक्षाची देवता अनंत सांगितल्यामुळे पंचमहापातकांपैकी जे सुवर्ण चोरीचं पाप आहे त्याचं शमन सातमुखी रुद्राक्ष करतो. अष्टमुखी रुद्राक्षाची देवता साक्षात गणेश असल्यामुळे खोटेपणातून, खोटं बोलण्यातून, खोटं वागण्यामधून जी काही पापं झाली असतील त्याचा नाश हा करतो. नवमुखी रुद्राक्षाची देवता साक्षात भैरव असल्यामुळे शिवसायुज्य प्राप्ती हे त्याचं फळ सांगितलेलं आहे. दहामुखी रुद्राक्षाची देवता विष्णू असल्यामुळे प्रेतपीडा, भूतपीडा किंवा अन्य प्रकारच्या बाधांचा नाश हा करत असतो. अकरामुखी रुद्राक्षाची देवता साक्षात शंकर असल्यामुळे सर्व यज्ञांचं फळ प्राप्त करून देणारा असा हा रुद्राक्ष आहे. बारामुखी रुद्राक्षाची देवता सूर्यनारायण असल्यामुळे रोग नाश होतो हा रुद्राक्ष धारण केल्यामुळे. तेरामुखी रुद्राक्षाची देवता कामदेव असल्यामुळे सर्व प्रकारची कामना पूर्ती, इष्टकामना सिद्धी हा तेरामुखी रुद्राक्ष करतो. आणि शेवटचा जो आहे तो चौदामुखी रुद्राक्ष जो आहे त्याची देवता श्रीकंठ सांगितल्यामुळे वंशवृद्धी किंवा संतान प्राप्तीमध्ये अडथळे येत असतील तर चतुर्दशमुखी रुद्राक्ष धारण करावा. आता गुरुचरित्रासारख्या ग्रंथामध्ये सुद्धा रुद्राक्ष धारण पुण्य मिती नाही अगण्य आणिक नाही द्यावया साम्य श्रुती संमत पर्य असा अशी ओवी आली आहे. हे रुद्राक्ष धारण केल्यामुळे गुरुचरित्रकार म्हणतात पुण्याची किती प्राप्त होती याला काही गणनाच नाहीये, कारण पापनाश पटापटा होत असतो. आता रुद्राक्ष धारण कसं करायचंय, त्याला विशिष्ट माळेला किंवा रुद्राक्षाला संस्कार असतात. बाजारातून रुद्राक्ष आणला आणि लगेच गळ्यात धारण केला असं कधीही करू नये. त्याचबरोबर प्रत्येक मुखी रुद्राक्ष जो आहे त्याच्यासाठी स्वतंत्र मंत्रांची योजना आहे, पण तेवढं जरी शक्य नसेल तरी रुद्राक्ष आणल्यानंतर सर्वप्रथम पंचगव्य पंचामृतानी आणि शंकराच्या अभिषेक केलेल्या तीर्थाने त्याला पहिलं स्नपन स्नान घालायचं आहे. हे सगळं करताना अधिकार परत्वे वेगवेगळे मंत्र आहेत, त्यामध्ये काही वेदमंत्र आहेत, पण सर्वांना चालतील याच्यासाठी पंचाक्षरी म्हणजे नमः शिवाय या मंत्राने त्याला पंचगव्य पंचामृत आणि शंकराच्या तीर्थाने अभिषेक करून त्यानंतर तो रुद्राक्ष गळ्यामध्ये किंवा हातात धारण करायचा आहे.
प्रत्येक ठिकाणी किती रुद्राक्ष धारण करायचे हे सुद्धा शास्त्रात सांगितलंय. जसं की गळ्यामध्ये 32 रुद्राक्ष धारण करावेत, त्याचबरोबर कधी कधी 54 किंवा 108 ची माळ सुद्धा गळ्यामध्ये धारण करता येते. हे सगळं करताना मी सांगितलं संस्कार करून त्या रुद्राक्षाला धारण करा. या व्हिडिओ मार्फत आपल्याला कळलंच असेल की रुद्राक्ष धारण ही अतिशय कॅज्युअल वाटणारी अशी गोष्ट नाहीये की सहज रुद्राक्ष मिळतो म्हणून आणला आणि गळ्यात धारण केला. त्याच्या मागे स्वतंत्र शास्त्र आहे. तर त्या पद्धतीने जाणकार व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली विशिष्ट मनोकामनांच्या पूर्तीसाठी आपण रुद्राक्ष वेगवेगळ्या पद्धतीने धारण करू शकता. आणि जास्तीत जास्त पद्धतीने आमचा हा रुद्राक्ष विषयक जो शास्त्रशुद्ध माहितीचा व्हिडिओ आहे तो सर्वांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. नमस्कार.